कशी आपली अ, पक्षाची काय काय भूमिका असणार आहे?
आज आढावा बैठक होती, अतिशय उत्साहात पार पडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब यांची ताकद या जिल्ह्यात आणि या शहरात कायम आहे. वेळोवेळी बघतो आपण, लोकसभा असो विधानसभा असो, या शहरानं कायम आघाडीच दिलेली आहे. अनेक नगरसेवक राष्ट्रवादीला विचारसरणीचे आज पण आहेत आणि ह्या बैठकीत दोन ठराव अतिशय महत्त्वाचे केले की महायुतीच्या अगेन्स्ट फार वातावरण विरुद्ध वातावरण तुम्ही बघितलं आत्ता जे शेतकऱ्याच्या व्यथा होत्या त्याच्याबद्दल मागणीत आकड्याचा गोंधळ करणे, वोट चोरी असू द्या, बेरोजगारी असू द्या, त्याच्यामुळं एक त्यांना ठराव केला की महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला पुढे जाणार आहोत. आणि दुसरा जो निर्णय अतिशय महत्त्वाचा झाला की प्रबळ दावेदार नगराध्यक्ष पदाकरता राष्ट्रवादी काँग्रेसकडे प्रबळ दावेदार आहेत, त्याच्यामुळं आम्ही त्या जागेवर क्लेम केला आहे. आम्ही हे श्रेष्ठीला लवकरात लवकर कळवणार आहे. हे दोन महत्त्वाचे निर्णय आजच्या बैठकीत झाले. धन्यवाद.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये सर्व पक्षाचे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, माजी नगरसेवक, पदाधिकारी हे सर्व उपस्थित होते. सर्वानुमते असा निर्णय त्या ठिकाणी सगळ्यांचा सूर होता की आपण त्या ठिकाणी निवडणुका ह्या महायुतीला हरवण्यासाठी, भाजपला हरवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच ह्या निवडणुका लढवाव्या, अशा पद्धतीचे विचार कार्यकर्त्यांनी मांडले. यासोबतच येणाऱ्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अतिशय चांगली ताकद आहे आणि त्यामुळं या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवारी जी त्या ठिकाणी ती सुद्धा पक्षाच्या माध्य या महाविकास आघाडीच्या माध्यमातून ती आपण लढवली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका कार्यकर्त्यांनी मांडली आणि त्या दृष्टीने सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढून पक्षाला चांगलं यश मिळवण्याचं आज ठरलं आणि त्या पद्धतीनं सर्व कार्यकर्ते कामाला आजपासून लागणार आहे. आणि हा एक मोठा निर्णय झाला की महाविकास आघाडीतूनच निवडणूक लढवायची आणि दुसरा निर्णय त्यासाठी नगराध्यक्ष पदाचा त्या ठिकाणी आपण मागणी करायची, असे दोन निर्णय त्या ठिकाणी आजच्या मिटिंगच्या मध्ये करण्यात आले. याबाबतीचा पाठपुरावा आम्ही पक्षश्रेष्ठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि पक्षाचे सर्वश्रेष्ठी यांच्याकडे करणार आहोत.
काय?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची धाराशिव शहरामध्ये बैठक संपन्न झाली. निश्चितच ती आगामी काळातल्या नगर परिषदेच्या निवडणुका याच्या संदर्भात होती. यावेळी राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय जीवनराव गोरे साहेब, सन्माननीय प्रताप भैया पाटील, सन्माननीय मसूद अंकलजी शेख, आमचे घोगरे साहेब जे तालुका अध्यक्ष आहेत, बबलू भैया, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांची, सर्व सेलच्या पदाधिकाऱ्यांच्या शहरातली बैठक संपन्न झाली. आणि हो, निश्चितपणाने आपल्या सर्वांना माहिती आहे, मागील कितीतरी काळापासून धाराशिव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मानणारे खूप मोठा वर्ग आहे. अनेक निवडणुकांमधनं, अनेक नगर परिषदा इलेक्शन्स मधनं ते समोर आलेलं आहे. त्यामुळे नव्याने त्याच्यावर मी वाच्यता करण्याची काही गरज नाही. परंतु आज एवढ्या वर्षांनंतर, एवढ्या मोठ्या गॅप नंतर निवडणुका परत एकदा संपन्न होत आहेत, येऊ घातलेले आहेत, त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक आज संपन्न झाली. आणि आज एकमताने असं ठरलंय की आपली ताकद या ठिकाणी आहे. आमच्या इकडे खूप सारे नगरसेवक होते आतापर्यंत, जेवढ्या निवडणुका झाल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या पार्टीचे नगरसेवक होते. आता कोण कुठे काय गेलं तो विषय वेगळा आहे, परंतु ताकद आहे ना, वोटर पाठीशी आहे ना, तो वोटर आहेच आहे. तो सुजाण आणि अतिशय सुशिक्षित चांगला वोटर आहे. आणि आम्हाला खात्री आहे येणाऱ्या काळात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला अत्यंत चांगल्या पद्धतीचं मॅन्डेट या ठिकाणी मिळेल. आणि म्हणूनच सगळ्यांनी ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीच्या वतीनं जेव्हा आम्ही निवडणुका लढू तेव्हा निश्चितपणाने धाराशिव शहरामध्ये महिलेसाठी एक चांगली संधी संविधानाने आणून दिलेली आहे आणि ती संधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली पाहिजे असा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे आणि जो की अत्यंत रास्त आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की हीच मागणी आदरणीय पवार साहेबांकडे, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय शिंदे साहेब, जयंत पाटील साहेब, रोहितजी पवार दादा यांच्याकडे आम्ही मांडणार आहेत. आणि निश्चितपणाने उद्या ज्या निवडणुका होतील त्या महाविकास आघाडी म्हणून आम्ही सोबत.